अनंत टी दे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्गात सात दिवसांच्या गणरायाला मोठ्या भक्तिभावानं निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सात दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला. गेले सात दिवस आरती, भजन, भक्तिमय गीतांच्या आवाजानं सर्वत्र भक्तिमय चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं. महिलांच्या फुगड्याही विशेष लक्षवेधी ठरल्या. शुक्रवारी सायंकाळपासून सात दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकांसह प्रारंभ झाला. विधिवत उत्तर पूजा करून मूर्ती विसर्जनासाठी बाहेर काढण्यात आली. विसर्जनस्थळी मोती तलाव इथं नगर परिषदेच्या वतीनं खास आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. सात दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले. गणेश भक्तांना कोणतीही उणीव भासू नये यासाठी यंदाही चोख व्यवस्था त्यांनी केली. लाडक्या गणरायाला उत्साहात निरोप देता यावा यासाठी विसर्जनस्थळी मंत्री केसरकर यांच्या संकल्पनेतून पुष्पवृष्टी करण्यात आली होती. पुष्पवृष्टीनंतर लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप देण्यात आला.
D J.
Nikhil, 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 Nikhil.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, सांगू आता कोणाला?
D J Nikhil, Nikhil,
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सात दिवसांच्या गणरायाला निरोप देण्यात आला. मोठ्या थाटामाटात विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या.
जाऊ नका आम्हाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
कसालमध्ये देखील पारंपरिक पद्धतीनं गणरायांचं विसर्जन करण्यात आलं.
Nikhil,
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
तर भात शेतीतून डोक्यावरून गणपती विसर्जन स्थळी घेऊन जातानाचे क्षण अनेकांनी मोबाईलमध्ये कैद केले. तलाव, पाणवठे आदी ठिकाणी लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत वचन घेत निरोप देण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.